आगामी पावसाळा लक्षात घेता पूरपरिस्थिती हाताळण्याच्या दृष्टीने जर अचानक पूरपरिस्थितीसारखी नैसर्गिक आपत्ती आली तर पुरातून बचाव साहित्याचा वापर करून बचाव कसा करावा याबाबतची रंगीत तालीम फायर ब्रिगेडचे अग्निशमन अधिकारी भागवत सोनवणे, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन पथक रत्नागिरीचे बचाव पथक आणि टीमने बदलापूर पश्चिम येथील बॅरेज धरणावर बुधवार दिनांक एकोणीस जून रोजी करून दाखवले. यावेळी बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे, पोलीस निरीक्षक अनिल थोरवे, बदलापूर पूर्वच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शोभदा शितोळे, बदलापूर रेल्वे प्रोटेक्शन फोर्सचे पोलीस निरीक्षक संतोष अहिरवार, उपनिरीक्षक किशोर सुतार व त्यांचे कर्मचारी उपस्थित होते. फायर ब्रिगेडचे अधिकारी भागवत सोनवणे यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनात येथील बॅरेज धरणात इसम पाण्यात अडकलेले आहेत असे दाखवून फायर ब्रिगेड आणि नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन पथक बचाव कार्यासाठी तत्पर असल्याचे प्रात्यक्षिके यावेळी दाखवण्यात आले.
माझं नाव योगेश साखरे आहे. नॅचरल डिझास्टर रेस्क्यू फाउंडेशनचा अध्यक्ष आहे मी आणि आमची जी टीम आहे ही भारतामध्ये सगळीकडे पसरलेली आहे. आमच्या टीममध्ये इतर काही एन जी ओज आहेत, त्यांचे पण अध्यक्ष आमच्याशी निगडीत आहेत. हे भारताच्या बाहेर, भारतामध्ये जरी कुठे काही घटना घडल्या, उदाहरणार्थ गुजरात झालं, राजस्थान झालं, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा अशा ह्या ठिकाणी आपले टीम्स आहेत. जे आपले टीम्स मेंबर आहेत ते आपल्याशी अटॅच आहेत. बऱ्याच वेळा कसं होतं की एखादी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर ती सिच्युएशन तुम्हाला समजण्यापर्यंत समजण्यापर्यंत वेळ गेलेला असतो. सिच्युएशन समजल्यानंतर तुम्ही त्या गोष्टीच्या तयारीला लागतात, तुमची सगळी टीम तैनात होते आणि तुम्ही त्या दिशेने प्र प्रवाहित होता की तुम्ही जाता त्या ठिकाणी मदत कार्यास. त्यावेळेस तुमचा स्वतःचा जीव देखील धोक्यात असतो आणि तुम्हाला स्वतःची काळजी घेऊन इतरांचे जीव वाचवणे असतात. तर ते जे ती सिच्युएशन असते त्याला ज्यावेळेस आम्ही फेस करत असतो ना, त्यावेळेस आम्हाला भूक लागत नाही, आम्हाला तहान लागत नाही आणि आम्ही निष् अतिशय म्हणजे पूर्ण जीव लावून काम करतो. आम्हाला रात्रीची वेळ माहिती नसते, काही माहिती नसते. एक तीन वर्षापूर्वी साधारण एक महिला, गरोदर महिला, साधारण साडेआठची वेळ होती. त्या वेळेमध्ये मला एक कॉल आला होता तहसीलदार साहेबांचा की योगेश साखरे बोलतोय. हो बोललो, योगेश साखरे बोलतोय, आम्हाला अग्निशमन दलाने तुमचा नंबर दिलेला आहे आणि एक महिलेला प्रसवपीडा सुरू झाली आहे. तर त्यावेळेस मग ती सिच्युएशन माझ्यासाठी भयानक होती, कारण रात्रीची वेळ आणि बॅरेज रोड बॅरेज रोडला बऱ्यापैकी प्रवाह होता पाण्याचा. त्या त्या ठिकाणी मला बोलवल्यानंतर बघितलं पूर्ण अंधार झालेला. त्या अंधारामध्ये ज्यावेळेस आम्ही मदत कार्यास गेलो तर मी एकटा बोटीवर जाऊन त्या महिलेला काढण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी मग साप होते, त्या रबर राफ्ट बनवली होती, तिच्यावरती तिला घेऊन आलो. बाहेर आणत असताना आमची काय हालत झाली आम्हाला माहिती. मग आमच्या टीमने मदत कार्य केलं, ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्समध्ये तिला बसवण्यात आली. हे पूर्ण कमीत कमी अर्ध्या तासाचा वेळ गेला तिला काढण्यामध्ये, कारण प्रवाहाच्या विरुद्ध ज्यावेळेस तुम्ही कायाकिंग करता त्यावेळेस तुमचा जीव धोक्यात गेला. तो दिवस मला अक्षरशः अविस्मरणीय राहणार की मी एका महिलेला वाचवत असताना मी पण जाणार होतो आणि ती जाणार होती, पण आमची टीम एवढी सक्षम होती आणि सोनवणे साहेबांचा पण सपोर्ट भरपूर होता. प्रत्येक वेळा त्यांनी बोटी वगैरे सगळं काही साधन आम्हाला देऊन पुरव पुरवून त्यांनी सांगितलं की तुम्ही मदत करता, हे साधन तुम्ही घ्या आणि तुम्ही मदत कार्य पूर्ण करा. आम्हाला वेळ नसते काय नसतं, आम्ही आमच्या मदतीने येतो, आम्ही मदत कार्य करून निघून जातो. आम्हाला फक्त शासनाकडून इक्विपमेंट्सची आवश्यकता आहे. जर शासनाकडून ही जर आम्हाला मदत मिळाली तर आम्ही अतिशय सक्षमरित्या भारतात कुठेही जाण्यास सक्षम राहू शकतो.
दरवर्षीप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आपलं जे बदलापूर जे शहर आहे, कुळगाव बदलापूर, हे पूर परिस्थिती म्हणजे वॉटर प्रोन एरिया असल्यामुळे पावसाळ्यामध्ये दरवर्षीच आहे पूर परिस्थिती निर्माण होते. म्हणजे आपण सव्वीस जुलै दोन हजार पाच तसंच दोन हजार एकवीसला, दोन हजार एकोणीसला असे अनेकदा आपण सर्वांनी पूर परिस्थिती पाहिलेली आहे, प्रत्यक्ष साक्षीदार आहात सगळे बदलापूरकर. आणि ज्या मागे काही आपत्ती झालेल्या आहेत त्यामध्ये प्रचंड प्रमाणात जीवित वित्तहानी झालेली होती आणि अशी पुनरावृत्ती परत होऊ नये म्हणून नगरपालिका कुळगाव बदलापूर नगर परिषद प्रशासन यांनी मागील दोन तीन वर्षापासून आपल्याला पूर्ण शहराचं म्हणजे पूर परिस्थितीपासून आणि अतिवृष्टीपासून रक्षण कसं करता येईल त्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या अग्निशमन ताफ्यामध्ये साधनसामग्री उपलब्ध करून दिलेली आहे. एक माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार हा एक मॉकड्रिलचा प्रकार आहे की जेणेकरून आपण काही दिवसापूर्वी वाचले की प्रवरा जी नदी आहे नगरची, त्या ठिकाणी एक मोठा इन्सिडेंट झालेला आहे. दोन व्यक्ती त्या ठिकाणी बुडवलेल्या होत्या आणि त्यांच्या बॉडी शोधण्यासाठी एस डी आर एफची टीम त्या ठिकाणी गेली होती आणि ते त्यांना सर्च करताना अनलकीली म्हणा किंवा काय टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या काय त्या ठिकाणी परिस्थिती उद्भवली आणि जे वाचवायला गेले होते तेच त्या ठिकाणी डेड झालेले आहेत. मग अशी घटना कुठेही होऊ शकते, कारण आपला तर मेन वॉटर प्रोन एरिया आहे. मग त्याचाच एक भाग म्हणून आपण गेल्या अनेक वर्षापासून पावसाळ्याच्या पूर्वी एक मॉकड्रिलचं आयोजन करतो. त्यामध्ये संपूर्ण शहरामध्ये जे काही आपले प्रशासन आहेत म्हणजे नगरपालिका प्रशासन, पोलीस, बदलापूर पूर्व पोलीस ठाणे, सिनियर पी आय मॅडम स्वतः या ठिकाणी त्यांच्या स्टाफसह हजर आहेत. बदलापूर पश्चिमचे सिनियर पी आय आणि त्यांचे स्टाफ, रेल्वे म्हणजे चामटोली एक्सप्रेस दोन हजार एकवीसला घटना झाली होती, त्या ठिकाणी माहिती आहे हजारो प्रवासी त्यामध्ये अडकले होते. त्यामुळे फार एस डी आर एफ नेव्हीपासून सगळ्या एन डी आर एफच्या टीम त्या ठिकाणी कामाला लागलेल्या होत्या आणि म्हणून त्या तेव्हापासून रेल्वे प्रशासनाने सुद्धा त्यांना बोटी आणि साहित्य पुरवलेलं आहे प्रत्येक रेल्वे स्टेशनला. मग या ठिकाणी आपण त्यांना रेल्वे प्रशासन, त्यांचे आर पी एफ जे सिनियर्स आहेत सगळे या ठिकाणी आलेले होते. स्वयंसेवी संस्था आहेत या ठिकाणी. आपण रत्नागिरीहून जे एकदम एक्सपर्ट बोट चालक म्हणतो ना आपण, कारण आपण पाठीमागे बघतोय की अमेरिकन मेड त्या स्पीड बोटी आहेत, लोकांना तातडीने सेकंदामध्ये कसं रेस्क्यू करता येईल हा त्यामागचा एक प्रयत्न आहे. तर त्या ठिकाणी आपण रत्नागिरीहून सुद्धा आदेश नावाचे जे आहे टेक्निकल पर्सन त्यांना बोलवलं आहे. नॅचरल डिझास्टर रेस्क्यू फाउंडेशन आहे योगेश साखरेहून, त्यांची संपूर्ण अठरा वीस जणांची टीम आहे. बदलापूर पश्चिम मांजर्ली जे आपण केंद्र सुरू केलेलं आहे तिकडची संपूर्ण टीम, एम I D सीची पूर्ण एक टीम, अंबरनाथ नगरपालिका अग्निशमन दल असं हे संयुक्तरित्या सर्वानुमते आपण या ठिकाणी मॉकड्रिल केलेली आहे. प्रत्यक्ष पाण्यामध्ये बुडाल्यानंतर त्यांना आपण बचाव साहित्य देऊन लाईफ जॅकेट, लाईफ रिंग कशी त्यांच्याकडे फेकायची, रोप कसा फेकायचा, पाण्यामधून काढल्यानंतर त्यांना फर्स्ट एड कसा द्यायचा, कारण पाण्यात ड्रोन झाल्यानंतर अनकॉन्शियस असतो माणूस, कारण बॉडी शरीरामध्ये पाणी गेलेलं असते, श्वास घेता नाही येत. जोपर्यंत त्याला आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जात नाही त्यापर्यंत त्याला त्याचा जीव कसा वाचवता येईल याचं सुद्धा आपण या ठिकाणी सगळं नागरिकांना करून दाखवलेलं आहे प्रात्यक्षिक फर्स्ट एड की काय द्यायचं म्हणून. त्यामुळे सर्वांनी अलर्ट आणि जागरूक राहणं गरजेचं आहे. नगरपालिका प्रशासनाने आपत्ती नियंत्रण कक्ष नगरपालिकेमध्ये चोवीस तास सुरू केलेला आहे. कधी काही कुठली संकट दुर्घटना असो, पाणी चोकअप होणे, रस्त्यामध्ये पाणी तुंबणे, झाडं पडणे, घरं पडणे, भिंत पडणे यासाठी एक टोल फ्री नंबर आहे, त्या ठिकाणी सुद्धा फोन करू शकता. अग्निशमन दलात एम I D सीमध्ये six nine zero eight nine झिरोला nine six nine zero eight nine zero मान अग्निशमन केंद्र आणि मांजर्लीचं असं दोन्ही ठिकाणी नागरिकांनी संपर्क करावा, सह प्रशासनाला सहकार्य करावं आणि संपूर्ण यंत्रणा म्हणजे हे टीम वर्क आहे. या ठिकाणी आपण बघतोय संपूर्ण पोलीस प्रशासन, गव्हर्नमेंट, महसूल डिपार्टमेंट या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी हजर आहेत आणि सर्वांनी मनापासून सगळं हा प्रोग्राम मॉकड्रिल सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे नक्कीच जर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये अशी आपत्ती येणार नाही बदलापूरकरवर, अंबरनाथवर, परंतु आली कधीतरी प्रशासन नक्कीच सज्ज आहे असं मी ठामपणे सांगू इच्छितो.
पर्यटकांना काय आवाहन कराल?
मागील एक महिन्यामध्ये आपण बघतोय की जवळजवळ सहा ते सात कॉल या ठिकाणी झालेले आहेत बुडण्याचे. हौशी पर्यटक जे आहेत म्हणजे आता आम्ही जेव्हा डेमो घेत होतो आतमध्ये संपूर्ण पोलीस टीम खाली त्या गवताकडे धावत गेले काट्या घेऊन, तरी पब्लिक त्यांना आवरत नव्हती. प्रचंड मॉब होता त्या ठिकाणी, पण पोलिसांना पोलीस विभागाला सुद्धा ते घाबरत नाही, एवढं स्ट्रॉंगपणे ते हे करतात. तर नागरिकांना हेच आव्हान आहे की जीवन एकदा भेटलेलं आहे, कारण गेले वीस वर्ष झाले आम्ही मॅडम प्रचंड बॉड्या या ठिकाणी माझ्या टीमनी काढलेल्या आहेत. वालिवलीचा ब्रिज असो, बॅरेज धरण असो, आपला हा उल्हास नदीचा ब्रिज असो, J P dam, Chikhli dam, Barvi dam, ही नदी चांदल नदी, अनेक ठिकाणी खूप मुलं म्हणजे आपण म्हणतो ना फिरायला येतात आणि विनाकारण आपलं थोडं चुकीमुळे हे करतात. तर प्लीज सर्वांना आव्हान आहे की अशा पाण्या खोल पाण्यापासून, वाहत्या पाण्यापासून लांब राहा. जे काही फिरायचं असेल तर आपण निवांत निसर्ग सौंदर्यामध्ये फिरायला जावं, झाडांचा वनस्पतींचा आस्वाद घ्यावा, परंतु अशा धोकादायक ठिकाणी येऊ नये. प्रशासनासुद्धा ताण वाढते, कारण आपल्याला माहिती आहे की पूर्ण या सराउंडिंगला सिक्युरिटी ठेवणं प्रशासनाला सुद्धा शक्य होत नाही आहे आणि इथून काही बॅरिगेटिंग नाही किंवा कंपाऊंड नाही आहे, त्यामुळे पर्यटक कुठून गवतातून वगैरे घुसतात आणि आपली हौसमजा पूर्ण करतात आणि त्याच वेळेस अशा घटना घडतात आणि प्राणाला मुकावं लागते. तर कृपया सगळ्यांनी ही नोंद घ्यावी आणि सर्व प्रशासनाला सहकार्य करावे.
राज्य आपत्ती व्यवस्थापन समिती तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्था व्यवस्थापन समितीमध्ये माननीय जिल्हाधिकारी व माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या सूचनांप्रमाणे व त्यांनी आयोजित दिलेल्या सूचनांप्रमाणे उल्हास नदीवरील बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन भागामध्ये आज माननीय senior P I Shri Rajendra Landge साहेब तसेच बदलापूर महानगर नगरपालिका, त्यांच्या अग्निशमन दल आणि ॲडव्हेंचर्स इंडिया ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आज महापुराच्या परिस्थितीला समर्थपणे तोंड देण्यासाठी इथे एक प्रशिक्षण सत्राचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आपण स्पीड बोटीमधून पाण्याचं पातळी आणि पाण्याची लेवल पाहत आहोत. संकटकालीन परिस्थितीमध्ये जर बदलापूर उल्हास नदीच्या दोन्ही बाजूची घरं असतील, गावं असतील, अशा ठिकाणी जर पाणी गेलं तर तिथं जीवित आणि मालमत्तेचं कसं संरक्षण करता येईल, पाण्यामध्ये अडकलेल्या व्यक्तींना सुरक्षितपणे कशा प्रकारे बाहेर आणता येईल याचं प्रात्यक्षिक प्रात्यक्षिक आज आपण करत आहोत. माझी तसेच सिनियर पी आय साहेबांच्या वतीनं, ठाणे शहर पोलीस आयुक्तांच्या वतीनं बदलापूरकर वासियांना नम्र आवाहन आहे की ज्यावेळेस नगरपालिका आणि पोलीस आपत्कालीन परिस्थितीमध्ये, पूर परिस्थितीमध्ये आपल्याला सूचना देतील त्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं आणि पोलीस आणि नगरपालिका व्यवस्थापनाला आपण या परिस्थिती उद्भवल्यास समर्थपणे तोंड देण्यासाठी मदत करावी अशी मी आपणा सर्वांना आवाहन करतो.
काय नियोजन करायचं याबद्दल माननीय सी पी साहेबांनी आम्हाला मीटिंग घेऊन सांगितले होते की प्रत्येक पोलीस ठाण्याने आपत्कालीन व्यवस्थापनासाठी एक प्रात्यक्षिक करावे. आपण गेल्याच आठवड्यात केला होता, परंतु आज नगरपालिका व ॲडव्हान्टेज मॅनेजमेंटचे एक टीम बोटी घेऊन संयुक्तपणे आम्ही मॅने आज प्रात्यक्षिक करत आहोत. यामध्ये जेणेकरून आपत्कालीन व्यवस्थेमध्ये की नदी पार करताना किंवा लोकांना नदीतून पार करून घेऊन जाताना पोलीस व नगरपालिका व इतर नागरिकांच्या मदतीने कसं व्यवस्थितपणे पार करता येईल त्यासाठी आज नदीमध्ये बोटिंगच्या ह्याच्याने सर्व पोलीस अंमलदार, नगरपालिकेचे स्टाफ सगळ्यांनी मिळून आम्ही प्रात्यक्षिक केलेले आहे व आमच्याकडे सध्या आपत्कालीन व्यवस्थापनासाठी चांगल्या प्रकारे पोहता येणारे नागरिक, बचाव कार्याला मदत करणारे नागरिक व मच्छीमार यांची आम्ही यादी केलेली आहे. आपत्कालीन व्यवस्था आली कधीही आम्ही समर्थपणे ब बदलापूर नागरिक यांच्यासोबत सगळ्यांनी मिळून आपण नक्की तोंड देऊ आणि या संकटकालीन परिस्थितीत कसं लोकांचे संपत्ती व जीव वाचवता येईल यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.